लाडकी बहीण योजनेच्या बाबतीत लक्षात ठेवा, खुशखबर तर ही आहे की एकवीसशे रुपये तुम्हाला माहीत आहे की कालपासून जे आहे आ, ज्या निर्णयाला जे आहे त्याची घोषणा केलेली आहे की एकवीसशे रुपये आम्ही तुम्हाला देणार आहे. म्हणजे थोडक्यात तुम्हाला आता ती पगारच सुरू झाली असं समजायला काही हरकत नाही, कारण ही योजना पुढचे पाच वर्ष बी बंद पडत नाही, काहीच होत नाही, तुम्ही टेन्शनच घेऊ नका. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो आहे आणि एकदम अभ्यासात्मक सांगतो. आता राहिला मुद्दा, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा की सर काही आमच्या फॉर्ममध्ये दुरुस्त्या करायच्या आहेत का, आम्हाला का बरं पैसे मिळत नाही, आमचा फॉर्म जुलैला भरलेला आहे, ऑगस्टला भरला आहे, सप्टेंबरला भरला तरी पण पैसे मिळत नाहीत. काही लोकांचे फॉर्म पंधरा ऑक्टोबरपर्यंतच्या त्या दरम्यान भरलेले आहेत, त्यांचा वेगळा मुद्दा आहे. पण ज्यांचे फॉर्म बरेचसे दिवस झालेत भरून, बरेचसे महिने झालेत भरून, पण आणखी आता पत्ता नाही पैशाचा, तर अशा माता भगिनींसाठी अगदी विश्वसनीय खात्रीलायक माहिती मी देत असतो आणि मी दुरुस्त्या सांगत असतो की हे हे करा, असं असं करा, या या दुरुस्त्या करा, म्हणजे तुम्हाला तुमचे पैसे मिळतील. अदरवाईज तुम्ही लक्षात ठेवा, कुठल्याही प्रकारच्या त्याच्यामध्ये समजून घेणार नाही, काहीच करणार नाही, तर कसे बरं पैसे मिळणार आणि कसे तुम्हाला तुमच्या फॉर्ममध्ये काय चुकलं, काय करायला पाहिजे हे कसं करणार. तुम्ही फक्त फॉर्मचं स्टेटस बघितलं नाही होणार. मी काय सांगतो आहे त्या सूचना पण तुम्हाला स्व त्याच्यामध्ये सुधारणा करायची आहे. महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ आपले छोटे असतात, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा, मधातच व्हिडिओ सोडून द्याला पैसे मिळणार नाही, कारण तुमची समस्या तशीच लटकून पडणार. क्लिअर? कारण इथे फक्त माहिती दिल्या जाते आणि सोबत तुम्हाला माहीत आहे त्या माहितीसोबतच जे आहे तुमचा आवाज पण उठवला जातो. क्लिअर? मुख्यमंत्री साहेबांनी बघा एक दोन दिन दोन दिवसापूर्वी म्हटले होते, ते पण सोशल मीडियाच्या कमेंट्स पाहतात. मग आता कुठल्याही माणसाला लोभ नाही सुटत बघा, लक्षात ठेवा की त्यांना वाटतं की काय चाललं बघू, लाडक्या बहिणीचं काय चाललं, कोण काय म्हणतंय, लाडक्या बहिणींची काय प्रतिक्रिया आहे वगैरे वगैरे. क्लिअर? असो, आपण महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊयात की कोणते असे कारण आहेत की जे कारण जर चुकले तर पैसे येणार नाही. म्हणजे तिथे आपल्याला माहीतच पाहिजे की कोणते कारणामुळे पैसे येत नाहीत, हेही माहिती पाहिजे आणि त्या संदर्भात हा छोटासा व्हिडिओ आहे बघा. पहिला मुद्दा, जॉईंट अकाउंट चालणार नाही. आता बऱ्याचशा माता भगिनींना आणखी बी माहीत नाही, त्यांना वाटतं की आम्हाला एकदा पैसे आले आता काही टेन्शन घ्यायची गरज नाही. क्लिअर? एकदा आले म्हणजे आता आम्हाला येत राहणार, असं घडणार नाही. जॉईंट अकाउंटला पहिल्या नियमानुसार जॉईंट अकाउंटला पण पैसे मिळाले, पण आत्ताच्या नवीन नियमानुसार व्यवस्थित ऐका, नवीन नियमानुसार जॉईंट अकाउंट असेल तर पैसे मिळत नाही. यापेक्षा वेगळं पण तुम्हाला माहिती ही सांगतो, जर तुमच्या म्हणजे हजबंडच्या नावाने, म्हणजे पतीच्या नावाने किंवा घरच्या एखाद्या कुठल्याही व्यक्तीच्या नावाने जरी खातं असेल तरी चालणार नाही. क्लिअर? खातं फक्त लाभार्थ्याच्या नावानेच पाहिजे. क्लिअर झालं? त्यामुळे जॉईंट अकाउंट ज्यांचं ज्यांचं आहे तर त्यांनी पटकन खातं बदला, अदरवाईज तुम्ही फक्त अपेक्षा करणार येतील मला आज, येतील मला उद्या, येणार नाहीत. क्लिअर? जॉईंट अकाउंट नाही पाहिजे, मराठीमध्ये म्हणतो आपण त्याला संयुक्त खाते. चालणार का? नाही चालणार. नंबर एकचा मुद्दा सर्वांनी लक्षात ठेवा. नंबर दोनचा मुद्दा, संजय गांधी निराधार योजना, आणि या योजनेच्या बाबतीत बराचसा सध्या गोंधळ निर्माण झालेला आहे. लाडकी बहीण या योजनेच्या पोर्टलवर, त्या पोर्टलला जर गेला तर तिथे तुम्हाला संजय गांधी योजनेच्या खाली यस आणि नो असे दोन ऑप्शन दिसत आहे. नो म्हणजे तुम्ही लाभार्थी नाहीत, यस म्हणजे तुम्ही लाभार्थी आहेत. जर तुम्ही लाभार्थी असाल संजय गांधी निराधार योजनेच्या तर तुम्हाला पैसे मिळणार नाही.
लाभार्थ्यांना पैसे मिळणार नाही. का? कारण की गव्हर्नमेंटने सांगितलं होतं की पंधराशे किंवा त्यापेक्षा अधिक जर का मिळत असेल तर मिळणार नाही. मग संजय गांधी, आणि मला असं वाटतं की बघा भविष्यामध्ये गव्हर्नमेंट कदाचित त्याच्यावर विचार करेल, पण गव्हर्नमेंटनं काय केलेलं आहे की याचे पण थोडेसे पैसे वाढवलेत आणि लाडक्या बहीण योजनेचे जेवढे पैसे मिळतात ना तुम्हाला तेवढेच, म्हणजे एकवीसशे तर याचे पण एकवीसशे करते, बास संपला. मग मात्र मला नाही वाटत मग त्याच्यानंतर संजय गांधी योजनेच्या बाबतीत त्यांना काही अपेक्षा उरली मग, कारण मग नाही गव्हर्नमेंट काय करणार बघा, काय करील, कारण की त्यांची संख्या हालाकी जास्त नाही आहे. आणि लक्षात ठेवा, निराधार कशाला म्हणतो आपण, निराधार म्हणजे ज्यांना आधार नाही, शब्दाचा अर्थ समजून घ्या, ज्यांना आधार नाही त्यांना निराधार म्हणतो. आणि खरंच बरं यांना खरं तर गरज आहे, क्लिअर, त्यांना त्यांच्या जबाबदाऱ्या जास्त आहेत त्यांच्यावर, बरोबर, त्यांच्यावर जबाबदाऱ्या जास्त आहेत. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांच्या बाबतीत बोलतो आहे, पण दुर्दैवाने मला नाही वाटत की या योजनेमध्ये तुर्तास तरी सरकार जे आहे या संजय गांधी योजनेच्या लाभार्थ्यांना पण लाडकी बहीण योजनेचा लाभ देईल, वाटत नाही. त्याचं कारण सांगू का की या संजय गांधी योजनेचे एकवीसशे रुपये जर त्यांनी जर का दिले, जसे लाडक्या बहिणीच्या योजनेचे देणार ना त्याप्रमाणे, तर संपलं बघा मग. कारण दोघांना मॅच करण्यामागचं पण गणित समजून घ्या. त्यामुळे मी सांगतोय, मी तुम्हाला इथे सॉलिड त्याच्यामधलं लॉजिक सांगतो की या कारणामुळे नाही भेटणार, क्लिअर. त्यामुळे संजय गांधी योजनेच्या अंतर्गत तुम्हाला यस असेल तर पैसे मिळणार नाही बघा, नो असेल तर पैसे मिळणार. संजय गांधी योजनेच्या खाली नो असेल तर पैसे मिळणार, काळजी करायची गरज नाही. पण जर यस असेल, यस तर मिळणार नाही. तीन नंबरचा पॉईंट, बँक के वाय सी असावी का? मी मागच्या दोन चार दिवसापूर्वीच एक व्हिडिओ बनवला होता आणि मी अपडेट त्यामुळे देतो. लक्षात ठेवा, अपडेट नेहमी घे जा. फक्त गरजेचं नाही की लाडकी बहीण योजनेसाठी बाकी पण बऱ्याचशा काही तुम्हाला गव्हर्नमेंटकडनं गोष्टी मिळत असतात, एक्झॅक्टली कशा मिळवायच्या त्यासाठी लवकर काय करता येईल यावर मी तुम्हाला इथे मार्गदर्शन करतो. महत्त्वाचं म्हणजे बँक के वाय सी जी आहे तर ही बँक के वाय सीचं असं होतं की आर बी आयनं एक गाईडलाईन्स दिली, त्या अंतर्गत सांगितलं की जर योजनेचा लाभ मिळवायचा असेल तर बँक के वाय सीची गरज नाही. पण ज्यांनी पूर्वीपासूनच त्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेत पण बँक के वाय सी नसल्यामुळे त्यांना पैसे मिळाले नाही, अशा लोकांनी बे बँक के वाय सी असावी त्यांची. जर बँक के वाय सी जर नसेल तुमची तर पैसे मिळणार नाही, उगाच अपेक्षेवर बसू नका. त्यामुळे बँक के वाय सी म्हणजे छोटीशी प्रक्रिया आहे, करून टाका ना, कुठल्या प्रकारचं तुम्हाला त्याच्यात अडचण आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, बँक अकाउंट क्लोज आहे किंवा बंद आहे आणि त्याच्यामध्ये पैसे गेलेत, मग आता काय करायचं सर? पैसे गेले त्याच्यामध्ये, मग आता मला पैसे मिळणार का नाही? जर बँक अकाउंट क्लोज असेल, बंद असेल तर पैसे मिळणार नाही. पण आता त्याहीपेक्षा एक पाऊल पुढे सांगतो, नाराज होऊ नका. ज्यांचं ज्यांचं अकाउंट बँक अकाउंट क्लोज आहे त्यांना पैसे मिळणार, पण कधी?
त्यांनी त्या फॉर्मला दुसरं अकाउंट जर जोडलं असेल आणि त्याला डी बी टी इनेबल केली असेल तर येणाऱ्या टायमामध्ये तुम्हाला परत त्याच्यामध्ये पैसे येतील. म्हणजे हे खरे आपण म्हणूयात की हे खरे प्रश्न आहेत, ह्या खऱ्या समस्या आहेत. या समस्या जोपर्यंत तुम्हाला कोणी सांगित नाही, सोडवत नाही, तोपर्यंत पैसे नाही मिळणार बघा. क्लिअर? त्यामुळे योग्य ठिकाणी जिथे योग्य मार्गदर्शन केलं जातं त्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. आणि जास्तीत जास्त माता भगिनीपर्यंत आपले व्हिडिओ गेले पाहिजे या चॅनलवर. याच्या व्यतिरिक्त पण खात्रीलायक बाकी पण बऱ्याचशा गोष्टी मी तुम्हाला येणाऱ्या वेळेमध्ये सांगणार आहे. पण I hope की तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी या गोष्टीची माहिती असणं खूप गरजेचं आहे. व्हिडिओ मोठा होईल त्यामुळे आपला छोटूसाच व्हिडिओ ठेवूया, तुर्तास इथेच थांबूयात. पटकन तुम्हाला व्हिडिओ लावत लावत म्हणजे व्हिडिओ चालू केला तर ऐकत ऐकत पण तुम्हाला तुमचे कामं पण करता आले पाहिजे, अशा पद्धतीने छोटूसा व्हिडिओ असतो माझा आणि तुम्हाला समजेल सोप्या भाषेमध्ये आणि माहिती देणारा प्रचंड कोणी अशी माहिती देत नाही माझ्यासारखी, तुम्ही मला दाखवा. क्लिअर? त्यामुळे या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त लाईक्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.